पोस्टवरती सध्या कार्यरत आहेत, त्या सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभाचं आपण आयोजन केलेलं आहे. या पंढरपूर या विठुरायाच्या पुण्यनगरीमध्ये आपल्या सर्वांचे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. अगदी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत सावतामाळी, संत चोखामेळा ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील या सर्व मान्यवरांचे पाय या पवित्र भूमीला लागले आणि याच भूमीतून समाज प्रबोधनाचं कार्य महाराष्ट्रभर घडवलं गेलं. महाराष्ट्राला सुसंस्कृत बनवण्याचं आद्य विद्यापीठ म्हणून या पंढरपूरकडे पाहिलं जातं. याच पंढरपूरमध्ये आमचा जन्म झाला, आमची जडणघडण झाली. अनेक मान्यवरांच्या वक्तृत्वाने, विचारांनी, त्यांच्या सहानुभूतीने, त्यांच्या मदतीने इथले बरेच तरुण घडले, विद्यार्थी घडले. हटकर समाज एक अतिशय छोटा समाज आहे, ज्यांचा बेसिक व्यवसाय हा शेतीपालन, शेती आणि खास करून मेंढीपालन हा आहे. या समाजामध्ये असं भरीव किंवा वैशिष्ट्यपूर्ण असं योगदान देण्यासाठी समाजातून कोण असं कोणतरी बाहेर खूप मोठा कोणतरी घडून गेला आहे असं काही नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्याच विचारांचा प्रभाव होऊन या समाजातले काही तरुण स्वतः त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विचारांचे पाईक होऊन पुढे आले आणि आपल्या अक्षम्य बुद्धिमत्तेच्या जोरावरती यश संपादन केलं. त्याच यशवंतांचा समाजाच्या वतीने गुणगौरव व्हावा या उद्देशाने हा सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं. अलीकडे ज्या बदललेल्या नवीन एज्युकेशन पॉलिसी आहेत, शैक्षणिक पद्धती आहेत किंवा विद्यार्थ्यांची बदललेली मानसिकता आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करता त्यांना एक योग्य मार्गदर्शन व्हावं या उद्देशाने आपल्याला एक समाजात जे प्रतिष्ठित ठिकाणी काम करतात, ज्यांना समाजातल्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये काम करून किंवा वेगळ्या ठिकाणी काम करून जो अनुभव आलेला आहे त्या अनुभवाच्या जोरावरती आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं या उद्देशाने आपण आपल्याच समाजव्यवस्थेतील काही प्रतिष्ठित अधिकारी मार्गदर्शन करण्यासाठी आपण पाचारण केले, निमंत्रित केलेले आहेत. या सर्व अधिकाऱ्यांचं सकल हटकर समाजाच्या वतीने मी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी जे उपस्थित मान्यवर आहेत या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनी करणार आहोत. सर्व मान्यवरांनी आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे. मी सर्वांना विनंती करतो की कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलने करावे.
Bhalchandra Yadav Saheb, API Jayashree Mulgir madam, प्राध्यापक पंजाबराव भोसले साहेब, आदरणीय भालचंद्र यादव साहेब, लक्ष्मी करवर मिस्कर मॅडम, समाधान नागणे साहेब, भालचंद्र यादव साहेब, धन्यवाद साहेब. यानंतर मान्यवरांचे सत्कार करत आहोत आपण. वाघमारे साहेब.
यानंतर
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा.
दे, तू बुद्धी दे, तू तेज दे.
हॅलो, यानंतर आपल्याकडे जे मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत त्यांचा आपण सन्मान सोहळा या ठिकाणी करत आहोत. प्रथमतः या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले माननीय श्री वैभव वाघमारे साहेब यांचा सत्कार मी प्रशासनातील अधिकारी API Ajinath Patil साहेब यांना विनंती करतो की आपण वैभव वाघमारे साहेबांचा आपण सत्कार करावा. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय वैभव वाघमारे साहेब यांचा सन्मान होत आहे. सरांचं अतिशय बिझी शेड्यूल होतं, त्यातून सुद्धा सरांनी आपल्याला वेळात वेळ काढून मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल सरांचं पुन्हा सहर्ष स्वागत करत आहोत. यांना यानंतर मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं.